स्टेजवरील सर्व मान्यवर, आपले लोकनेता श्री हितेंद्रभाई ठाकूर व आलेले आज या सभासाठी सर्व मान्यवर, मानकर साहेबांनी आपण काही केलं पस्तीस वर्षात, केवढं चांगलं काम केलं हे आपल्याला सर्वांना सांगितलं. हे सत्य आहे की आता विचारणारे लोक विचारतात काय केलं, हे आपल्या समोरच आहे. पाण्याची गोष्ट काय, रस्त्याची गोष्ट काय, हे सर्व फक्त हितेशभाईकडे जायचे, अप्पाकडे गेलो, ते काम नक्की झालं असं आपण सर्व समजायचो आणि लहान काम असलं तरी त्यांच्या द्वारी जायचो. आज आपलेच लोक विचारतात आपण काय केलं, हे सांगायची गरज नाही आपल्याला की आपण काय केलं. ते केलेलं कार्य दिसून येतेच, ते सांगायची गरज नाही. आजची परिस्थिती अशी आहे, आपल्या वसई वालीव ईस्टमधला सर्व इंडस्ट्रियल एरिया जो पंधरा हजार इंडस्ट्री आपल्याकडे आहे, या इंडस्ट्रीची मागणी आहे की मुंबईहून आम्हाला वसईला यायला रस्ते पाहिजे, कोण करणार? हे एक एवढी आपण सर्वांनी बघितली असेल की एक महिन्यात दोन महिन्यात काय काय रस्त्यावर हालत झाली. आपले इंडस्ट्रीवाले जी एस टी भरतात, इन्कम टॅक्स भरतात, सुविधा काय? काहीच नाही. या सुविधाची फार आपल्याला गरज आहे की मुंबईहून येणारे इंडस्ट्रीवाले, आपले लोकल इंडस्ट्रीवाले एवढे त्रास होतो की काय सांगायची गरज नाही. एक आपण आता नवीन मानकर साहेबांनी सांगितलं का आपले एवढे नवीन प्रोजेक्ट आहे, हे आहे, हे फक्त जे या चार पाच वर्षात आपण तयारी केली आहे आणि मग सांगायला तयार की आम्ही हे काम केलं आहे असं दाखवण्यासाठी सर्व तयारी करतात. त्याच्यापेक्षा केलेलं काम जे दिसून येते त्याच्यावर विचार करत नाही आणि सांगतात आम्ही हे काम केलं.
आपल्या इंडस्ट्रियल असोसिएशन, वसईचे व्यापारी मंडळ या सर्वांना बॉम्बेहून किंवा बाहेरून येणाऱ्या ट्रक्स एवढ्या भयंकर जे हायवे आणि हायवेला होत असलेल्या त्रासासाठी कंटाळून गेलो आहोत. मोठे मोठे इंडस्ट्रीवाले ट्रेनमध्ये येतात, वसई स्टेशनवरून ईस्टला जायला रस्त्यासाठी आता या एक दोन वर्षात कोणी काम केलेलं नाही आणि दाखवायला तयार आहेत की आम्ही सर्व करणार आहोत. केव्हा करणार, कोण करणार याच्यावर विचार होत नाही. पर पहिले कोणीही विरार हितेशभाईकडे गेलो का त्याच्यावर विचार व्हायचा आणि पंधरा दिवसात किंवा वीस दिवसात ते कार्य व्हायचंच. आम्ही तर गुजराती समाजनी फार त्याच्यावर आम्हाला त्यांचा अनुभव आहे. व्यापारी मंडळ, इंडस्ट्रीवाले आणि आम्ही जे आपले व्यापारी मंडळ वसई स्टेशनचे आहे, सर्व बहुजन विकास आघाडीच्या हितेशभाईंच्या सहमतीने त्याच्या सप त्यांच्या साथी आहोत. आणि आपण जे आपल्याकडे असलेली सर्व आपले कार्यकर्ते यांनी एकजूट येऊन बहुजन विकास आघाडीला परत जोराने जोशाने सर्वांनी एकत्र येऊन मतदान केलं तर न होणारं कार्य होऊ शकते. कुठल्याही कार्यावर आपण विचार ठेवला की हे आम्ही काम करणार तर होऊ शकते. त्याच्यावर एकत्र येऊन सर्वांनी जोशाने हे काम केलं पाहिजे. यासाठी आमच्या सर्वांचा त्यांचा मोठा पाठिंबा आहे आणि आम्ही आम्ही सर्व ह्या यांच्या सोबत आहोत, फॅमिलीबरोबर. Thank you.